गिरीपेठ Nagpur येथील अप्पर आयुक्त आदिवासी विकास Nagpur यांच्या कार्यालयात मागील 4 दिवसांपासून Nagpur येथील आदिवासी शासकीय वसतिगृहातील मुलामुलींनी त्यांच्या ज्वलंत समस्यांच्या निवारणासाठी संप पुकारलाय.
विदर्भातील 16 शहरांमध्ये जवळपास 48 आदिवासी वसतिगृह असून एकट्या Nagpurमध्ये 13 वसतिगृह आहेत. 13ही वसतिगृहातील जवळपास 1500 विद्यार्थ्यांनी अप्पर आयुक्त कार्यालयात आपला ठिय्या मांडला आहे. त्यांच्या बऱ्याचशा मागण्यांपैकी डीबीटी आहारासंबंधीचा 11 नोव्हेंबर 2011चा शासन निर्णय लागू करण्यात यावा, तसेच पंडित दीनदयाल योजना ही तात्काळ बंद करण्यात यावी, या दोन मागण्या मुख्य आहेत. त्यांच्या संपूर्ण मागण्यांचे निवेदन त्यांनी यावेळी आदिवासी विकास मंत्री MAHARASHTRA राज्य तसेच माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री यांच्या सचिवांस पाठवण्यात आले आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काही अनुचित प्रकार न घडावा याकरिता क्विक रिॲक्शन टीमची तुकडी सुद्धा येथे तैनात करण्यात आली आहे.
गणेश इरपाची, मी कॉलेज विद्यार्थी आहे आणि हा जो आदिवासी वसतिगृहातील मुलामुलींचा जो संप आहे हा त्यांच्या मूल अस्मितेचा प्रश्न आहे. त्यांच्या विरोधात शासन प्रशासनाने काढलेले GRs, जसं आमच्यासाठी एक GR काढलेला आहे 5 एप्रिल 2018चा DBT म्हणून, तर ही DBT विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्य आयुष्याशी खेळणारी DBT आहे. त्यातल्या त्यात जो दीनदयालचा प्रश्न आहे, तर दीनदयाल यामध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आयुष्याचं नुकसान होत आहे वारंवार. आम्ही या तक्रार प्रसंगी वारंवार शासन प्रशासनाला निवेदनं दिली, आवेदनं दिली, परंतु कुठलेही शासन प्रशासन यावर दखल घेत नाही. म्हणून आम्ही आज या आयुक्त विभागाकडे आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी इथे संप घेतलेला आहे. आम्ही 16 तारखेला एक आंदोलन केलेलं, रात्री 11 वाजेपर्यंत आमच्या सगळ्या समस्या मांडल्या, परंतु शासन प्रशासन त्यावरती खरं उतरलं नाही. आणि त्यानंतर शनिवार आणि सुट्टी, शनिवार आणि सॅटरडे संडे या दिवशी आम्ही सुट्टी होती म्हणून संप थोडासा मागे घेतला एक पाऊल, आणि सोमवारपासून आम्ही आज इथे कंटिन्यू आहोत.
माझं नाव पायल मुरलीधर मरसकोल्हे, मी MSW करत आहे आणि आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आमचे विद्यार्थी 2 दिवस झाले इथे उपाशी आणि बसून आहेत, तर एकही आदिवासी प्रकल्प विभागातला व्यक्ती खाली आला नाही आणि आम्हाला विचारलं नाही आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.